Galle Borgaon Khultabad तालुक्यात सत्तावीस कोटींचा निधी जमा झालाय. Maharashtra Gramin Bank आणि जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांची रक्कम रोखली आहे. कर्ज कपात करू नये या शासनाच्या स्पष्ट आदेशाला हरताळ फासल्यानं शेतकरी हवालदिल झालेत आणि त्यांच्यात संतापाची तीव्र लाट पसरली आहे.
आम्ही बँकेत गेलो तर आमचे खाते होल्ड केलेले. हां, तर आम्ही आता पेरण्या फिरण्या कशा करायच्या? आणि उलट आमच्या पतसंस्थेनं हे ते आमच्या सातबाऱ्यावर बोजे टाकून ठेवले. पाच पन्नास हजार रुपये करता येईना, आम्ही सातबाऱ्यावर बोजे टाकले. आम्ही भरायला तयार होतो तरी त्यांनी समजा बोजे टाकून दिले.
शासकीय अनुदान ग्रामीण बँकेत आलं, पण बँक खातं होल्ड केल्यामुळे बँक काही पैसे द्यायला तयार नाही. आता शेतकऱ्याची पेरणी ते पेरणी ते सगळं राहून जायचं मागे.
आता आम्ही तहसीलदाराला निवेदन देणार आहे.
आता काय करावं शेतकरी?
ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लागलेले, ज्यांचे शासकीय काही अनुदान आलेले असतील, तर त्यांनी ब्रँचमध्ये येऊन आम्ही ते होल्ड काढून त्यांना ते पैसे दे देतो. आणि मी प्रत्येक शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी ब्रँचमध्ये व्हिजिट करून आम्ही त्यांचं होल्ड काढून त्यांना ते अनुदान काढून देऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.